श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मी साहित्य घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, ही लसूण ठेचून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, चांगली धुवून वगैरे साफ करून घेतलेली आहे. आणि हा जवळा आहे, सुका सुका जवळा असतो ना तो घेतलेला आहे. अशा प्रकारे मी हे साफ वगैरे करून घेतलेला आहे जवळा. आणि आता मी तो भिजत घालणार आहे पाण्यामध्ये. आणि ते कढई ठेवलेली आहे. आता मी कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे थोडंसं फोडणीपुरती, लसूण घातलेले आहे ठेचून, कढीपत्ता घातलेला आहे. आता हा चांगला लाल थोडा लालसर झाला ना कढीपत्ता हे लसूण, की आपण त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता मी त्याच्यात कांदा घातलेला आहे, मस्तपैकी परतून घ्यायचा आहे, छान थोडा लालसर हो होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा लालसर होण्यासाठी थोडं त्याच्यात मीठ घालायचं आहे. आता मी मीठही घालणार आहे त्याच्यामध्ये थोडंसं, आणि चांगला मस्तपैकी छानपैकी परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा मी आज तुम्हाला छानपैकी रेसिपी करून दाखवणार आहे, ती तुम्हीही पहा आणि तुम्हीही करून पहा. आता बघा मी थोडंसं मीठ घालत आहे त्याच्यामध्ये, मग थोडा कांदा लालसर होणार. लाल झाला की खूप छ म्हणजे सॉफ्ट झाला की खूप छान वाटतो तो, म्हणजे चावण्याला वगैरे. आता चांगला परतून घेणार आहे लालसर होईपर्यंत. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे टोमॅटो. टोमॅटो किती छान दिसतो आहे बघा, लाल लाल आहे टोमॅटो, मस्त आहे की नाही. असे लालसर टोमॅटो घ्यायचे, जे हिरवे कच्चे असतात ना ते नाही घ्यायचे, ते आंबट खूप असतात. मग ते असे लालसर बघून चांगले टोमॅटो असे कडक वगैरे असतात ना ते घ्यायचे आणि असे परतून घ्यायचं. आता टोमॅटोसुद्धा चांगला नरम सॉफ्ट होईपर्यंत हे असं हलवत राहायचं आहे आपल्याला, चांगलं ढवळत राहायचं आहे आणि मस्तपैकी छान हे करून घ्यायचं आहे. आता मी हे घेतलेलं आहे कोकम, कोकमं घेतलेली आहेत. कोकम तुमच्याही गावी असतील की नाही, आता आमच्याही गावी मिळतात. आता ही कोकमं भरपूर टाकायची आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे जरा आंबटपणा येतो आणि आपल्या जवळ्याला मस्तपैकी टेस्ट येते. आता हे मी कोकमं टाकलेले आहे. आता त्याच्यात घालणार आहे मसाले. आता त्याच्यात घालते मी हळद, अर्धा टीस्पून हळद घालायची आहे चिमूटभर. मग त्याच्यानंतर घालायचं आहे अर्धा टीस्पून गरम मसाला.
आता हे मस्तपैकी मी परतून घेणार आहे. हळद घातली आहे ना, छानपैकी सगळीकडे हळद लागली पाहिजे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता मी त्याला घालणार आहे थोडासा गरम मसाला, अर्धा टीस्पून गरम मसाला. तोही चांगला मस्तपैकी असा मिक्स करून घेणार आहे. आता मी घालणार आहे त्याच्यामध्ये लाल तिखट. आपल्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तिखट हवं असेल तर तिखट जास्त घालायचं आहे, कमी तिखट हवं असेल तर कमी घालायचं आहे. आम्हाला सुका जवळा वगैरे कसा खूप छान खूप छान असा झणझणीत पाहिजे तरच त्याला टेस्ट येते, हो की नाही. आता मी त्याला चांगला परतून घेतलेला आहे. मसाला चांगला आतमध्ये मुरला पाहिजे, त्याच्यामध्ये परतून घे घ्यायचा आहे मसाला, तेल सुटलं पाहिजे. आता मी वरनं घातलेली आहे कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर दिसते की नाही सुंदर. तर बघा असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. कोथिंबीरचा त्याचा कोथिंबीरचा स्वाद त्याच्यात उतरला पाहिजे. आता हा जवळा मी साफ करून चांगला धु पाण्यामध्ये घातला होता चांगला भिजायला, कारण आपण डस्ट वगैरे असतं ना, मग चांगला धुवून वगैरे घेतला आणि पाण्यात भिजत घातला होता. मग वरची सगळी डस्ट सगळी खाली निघून जाते, काय रेती वगैरे असते, माती असते, ते सगळं खाली बसून जातं आणि जवळाचा वर येतो. तो चांगला असा ढवळून चांगला मिक्स करून पाण्यातनं भिजून असा आवळून घ्यायचा आहे आणि ते चांगलं मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. आता मी जवळा मस्तपैकी असा परतून घेणार आहे. बघा खूप छान वाटतो की नाही. आणि ह्याच्याबरोबर भाकरी करायची आहे, भाकरी करून खायची आहे. आणि भाकरी गरम गरम तांदळाची भाकरी, कुठली ज्वारीची भाकरी कसलीही असू दे, ती गरम गरम करायची आणि त्या भाकरीवरती असा जवळ्याचा हा भाजीचा असा ठेचा ठेवायचा आहे आणि मस्तपैकी खायची आहे. आता माझी भाजी तयार झालेली आहे जवळ्याची. पहा, लाईक शेअर करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.